सुमितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश संपन्न झाला. आदेश खामकर, बबन खामकर, राजू खामकर, अजित खामकर आणि ताई कदम, अकाताई कदम, प्रियंका खामकर, रुपाली खामकर, मयुरी क्षीरसागर यावेळी उपस्थितीत. ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, शहराध्यक्ष योगेश दरवंदर, नाना घोरपडे, अरविंद पाटील, प्रवीण धेंडे, अशफाक मणेर, आनंदा देवमाने, अस्लम बाडवाले, अल्ताफ रोहिले उपस्थित होते.
आणि ऑलरेडी आपण खामकर वस्तीच्या अंतर्गत रस्त्यासाठी 15 लाख रुपये तुमच्या फंडातून आपण या ठिकाणी मंजूर केलेले आहे आणि एकूण भोसे गावासाठी आपण 35 लाख रुपयेचा निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. तर आपण आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या सर्वांचा पक्षप्रवेश आपण घ्यावा असे मी आदेश अंकुश खामकर.
आदेश पुढे.
यश सिक्युरिटी अध्यक्ष दादा. भगवान आनंदा खामकर, शाळा समिती अध्यक्ष.
या पुढे. खामकर वस्तीवर शाळा आहे.
राजू संभाजी खामकर.
राजू कुठे? हे अरे वा.
ST मध्ये ड्रायव्हर.
आता ड्युटीवर असताना आले.
अजित राजाराम खामकर, retired army.
Ajit या पुढे. रिटायर्ड आर्मी आहे आता. काय मोठी आहे तरी 350 पर्यंत आहे.
सौ प्रियंका राजू खामकर, बचत गट अध्यक्ष. रुपाली बबन खामकर, बचत गट अध्यक्ष.
ते घ्या तुम्ही.
सौ मयुरी अमोल क्षीरसागर, उपाध्यक्ष, बचत गट. तर अशा प्रकारे भोसेतल्या महिलांचा व पुरुषांचा या ठिकाणी आपल्या जनसुराज्य पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि मी त्यांचं या ठिकाणी जनसुराज्य पक्षाच्या वतीनं स्वागत करतो. आणि त्यांना माहितीच आहे दादांची कामाची पद्धत, त्यामुळं मी तुम्हाला काही वेगळं काय सांगायची गरज नाही, कारण तुम्ही अजून पक्षात प्रवेश केला नव्हता तोपर्यंत ताईंनीच तिथल्या अंतर्गत रस्त्याचं काम सुचवलेलं होतं.
सांगितलं ना, आधी केलं आणि मग सांगितलं.
<laughs> तर ते काम मंजूर झालेलं आहे, लवकरच त्या कामाला आचारसंहिता लागायच्या आत सुरुवात होईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि दादांच्याकडं आणि आमचे नेते माननीय विनय कोरे सावकार यांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष सर्व तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वजण करूया आणि पक्ष बळकट करूया, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो.